गडहिंग्लज शहरात हेल्मेट सक्ती लागू करण्याचा फतवा काल पोलीस प्रशासनाने काढल्यावर शहरवासियांच्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. तसेच याविषयी सोशल मीडियावर मोठी चर्चा देखील झाली. आज गडहिंग्लज भाजपाने तात्काळ ह्याविषयी आवाज उठवत गडहिंग्लज शहरात सध्या राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू असून अनेक खेडोपाड्यातील लोक बाजारहाटासाठी गडहिंग्लज शहरात येत असतात. शहरात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात आहे, पार्किंगची अपुरी सोय आहे. त्यानंतर रस्ता पूर्ण झाल्यानंतर सिग्नल उभे करावेत व पांढरे पट्टे मारून पार्किंगची सोय करावी आणि त्यानंतरच हेल्मेटची सक्ती लागू करावी, अशा आशयाचे निवेदन आज गडहिंग्लज पोलीस ठाणे व प्रांताधिकारी कार्यालय यांच्याकडे सादर केले.
आज संकेश्वर बांदा हा हायवे होतो आहे, बरोबर आहे. हायवे झाल्यामुळं आता गाड्यांचा वेग वाढलेला आहे, त्यामुळं अपघाताचं प्रमाण पण वाढलेलं आहे. हेल्मेट गरजेचं आहे, पण तरी देखील संकेश्वर बांदा हा जो हायवे आहे या रस्त्याचं काम पूर्ण होऊ दे आणि त्यानंतर नियमावली तयार करून लोकांचं उद्बोधन करून जनजागृती करून ही हेल्मेट सक्ती करण्यात यावी. आणि एक कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की तरुण वर्ग अतिशय बेफाम गाड्या चालवतो, त्याच्यावर कुठेतरी नियंत्रण आणावं आणि त्याचबरोबर मोबाईलवरती बोलत जे जातात त्याच्यावरती सुद्धा निर्बंध आणावेत, अशी मी शासनाला या ठिकाणी कळकळीची विनंती करते.
हेल्मेट सक्तीचा नियम हा गडहिंग्लज शहरापुरता आहे की पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी आहे?
आता तूर्त तरी संकेश्वर बांदा या रस्त्यासाठीचा तरी हा नियम त्यांनी लागू केलेला आहे, कारण आता हायवे झाल्यामुळे लोकांना वाहनाचा वेग किती आहे याची कल्पना येत नाही आहे, कारण रस्ता चांगला असल्यामुळं वेग कधी वाढतो हे लक्षात येत नसल्यामुळं एकंदरीत हे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. तर वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी जे काही नियम आहेत ते त्यांनी लागू करावेत ही आमची विनंती आहे भाजप परिवारामार्फत.
परिवीक्षाधीन अधिकारी हेल्मेट सक्ती लागू करू शकतात काय?
त्याची माहिती घेतली जाईल.
त्याची माहिती आम्ही घेऊ, कारण नियम पूर्वी काय होते आता काय आहेत आणि जी काय अंमलबजावणी होणार आहे ती कशी करणार आहे त्याची पुरेपूर माहिती घेऊन मग आपण त्याच्यावर चर्चा करू.
गडहिंग्लज शहराला हायवे व्हावा ही बरेच वर्षापासून मागणी होती आणि त्याला आता त्याला रूप आता आलेलं आहे. नितीन गडकरींच्या माध्यमातून संकेश्वर टू गोवा रस्ता हा नुकताच सुरू झाला गेल्या वर्षी आणि गडहिंग्लज शहरातून ऐंशी शंभर स्पीडनं जावा असा रस्ता तयार झालेला आहे. आणि त्याचबरोबर साईडचे फुटपाथ असतील, पथदिवे असतील, वेगवेगळ्या चौकाचे सुशोभीकरण असेल, बरीच कामं आता या हायवेच्या माध्यमातून होणार आहेत. परवाच गडहिंग्लजला जे I P S अधिकारी आलेले आहेत त्यांनी अचानक हेल्मेट सक्ती केल्यामुळं गडहिंग्लजला हेल्मेट सक्ती अशा अचानक न करता हेल्मेट सक्ती असणं गरजेचं आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्रात असणं गरजेचं आहे.
हायवे हा काय गडहिंग्लजलाच फक्त झाला असं नाही आहे, महाराष्ट्रात सगळीकडे हायवेची कामं चालू आहेत. सगळ्या मेन रस्त्याला हायवेचं रूप देऊन नितीन गडकरीने सगळीकडे हे भारतभर झाडं हायवेचं जोडण्याचं काम चालू आहे. आमची एकच विनंती आहे, पण आधी त्यांना सोयी सुविधा द्या, मग ही हेल्मेटची सक्ती करा. एवढंच आमचं गडहिंग्लज भारतीय जनता पार्टी गडहिंग्लज शहर, गडहिंग्लज तालुका ह्या मार्फत आमची शासकीय अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे.
शहराला शिस्त लागली पाहिजे ह्याच्यात काय आमचं दुमत नाही आहे. शहराला शिस्त लागणे अतिशय गरजेचं आहे. पण गडहिंग्लज संकेश्वर गडहिंग्लज संकेश्वर ते गडहिंग्लज व बांदापर्यंत जो हायवे व्हायला हे अजून काम पूर्ण झाल्या नसल्यानं आणि सध्या तरी हे शिथिल करावं हेल्मेट सक्तीकरणाचं. आणि शहराला जो लागणारा आत्ताचं ट्रॅफिकचा जो त्रास, नाहक त्रास सहन करायला आहे, हे ट्रॅफिक आणि रस्त्याचं काम सगळं पूर्णत्वाकडं गेल्यानंतर आणि एक दोन ठिकाणी गरजेच्या ठिकाणी एक सिग्नलची व्यवस्था प्रशासनानं करावं. त्या सिग्नल झाल्यानंतर रस्त्याचं काम पूर्णत्वात आल्यानंतर सक्तीचा विचार करावा. आणि गडहिंग्लज शहराला एक लागलेलं खेडेगाव जो बडगाव असू दे, गिजोने असू दे, दुंडगा असू दे, वडरगे असू दे, खेडेपाड्यांचं शहर आहे, त्यामुळं लगेचच खेडं लागत असल्यानं प्रत्येकाला तो हेल्मेटचं बंधनकारक आत्ता गरजेचं नसून ह्याचं पूर्ण विचार करून गडहिंग्लज शहर संपल्यानंतर जो हायवे लागतो त्याला सक्ती करावं किंवा त्या सक्ती करण्यासाठी जो काय प्रबोधन करायला पाहिजे त्या प्रबोधनाला चला भारतीय जनता पार्टी एक पाऊल पुढं असून तुमचं प्रशासनाचं सहकार्य करून आपण सगळ्यांनी मिळून शिस्त लावायचं काम करूया, एवढं सांगून थांबतो.